वाढदिवसाच्या निमित्तानं हे एक चांगलं आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडताना आपल्याला दिसत आहे. सकाळपासून 600-700 लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अजूनही दिवसभर 1,500-2,000 लोक, आरोग्याच्या लोकांना, गरजू लोकांना याचा निश्चितपणे फायदा होईल. मी या संदर्भानं वाढदिवसानिमित्त डॉक्टर सोमेश यावलकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना व त्यांच्या सर्व सहकार्यांना हे आरोग्य शिबिर यशस्वी पार पडल्याबद्दल शिवसेना या पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.